जोडेमारो आंदोलन आज दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता चौकमंडई कारंजा नाशिक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करून छत्रपतींची अवहेलना करणाऱ्या रा राहुल सोलापूरकर याला छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जोडेमारो आंदोलन करण्यात आलं खऱ्या अर्थाने ही कृष्णा भास्कर कुलकर्णींची औलाद नेहमी छत्रपतींचा अपमान करत आलेली आहे कारण अफजल खानाच्या रुस्तमी जमाल यांनी जेव्हा पाठवली आणि महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला त्यावेळेस कृष्णा भास्कर कुलकर्णी होता आणि आज तो इतिहास राहुल सोलापूरकर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आग्र्याच्या किल्ल्यातून महाराजांनी जेव्हा सुटका करून घेतली सुद्धा महाराजांना ज्या कोठडी ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणी मदारी मेहतर नावाचा शिवरायांचा मुस्लिम मावळा छत्रपतींच्या जागेवर झोपला व महाराजांनी मिठाईच्या पलायन केलं छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करून जोडे मारण्यात आले खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचा अवमान करण्याचा प्रयत्न अशा प्रवृत्तीकडून नेहमी होत असून अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी शासनाने प्रयत्न करणं गरजेचं आहे आपण शासन करत असताना उठता बसता छत्रपती शिवरायांच्या नावाचे स्मरण करत असतो परंतु त्याचा अवमान होत असताना आपण कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई करत नाही त्यामुळे आज राहुल सोलापूरकर सारख्या प्रवृत्ती नेहमी शिवरायांचा अवमान करत आहेत म्हणून राहुल सोलापूरकर याच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावं अशी मागणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं आम्ही करत आहोत प्रदेशाध्यक्ष अजित पठाण मुख्तार शेख बबलू शेख रफीक साबीर शाम गायकवाड दिनकर गायकवाड फैश शेख शेख गफ्फार शेख फारुक शेख सांडू शेख बाशिद कुरेशी रिजी मुल्तानी, सय्यद जब्बार इकबाल काजी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते जिंदाबाद जिंदाबाद छत्रपतीचा अपमान करणारा राहुल सोलाकरचा धिकार असो विकार असो विकास असो राहुल सोलापूर चालू असो विकास असो विकार असो राहुल सोलापूरकरचा अधिकार असो विकार असो विकास असो त्या टाकू आहबांचा अधिकार असो विकार असो विकास असो छत्रपतीचा अपमान करणाऱ्या टाकू आहबांचा धिकार असो विकास असो विकास असो छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या फोटोला जोडे मारून आणि त्यांच्या प्रतिमेला आग लावून चालण्यात आलं कारण ज्याप्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी ह्या छत्रपतींवर वार केला त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीची अवलाद आज पुन्हा जन्माला आलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींना सहकार्य करणाऱ्या मुस्लिमांचं योगदान जेव्हा समोर येतं त्यावेळेस अशी कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलादी समोर येऊन छत्रपतींचा अपमान करतात कारण वाघनखा पाठवणारा मुस्लिम रुस्तमे जमाल होता आणि त्यावेळेस अफजलखानाचा कोथळा फाडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच वाघनखानी केलं आणि त्यावेळेस छत्रपतींवर वार करणारा हा कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि त्याची पिल्लावळी आज सुद्धा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी पलायन केलं त्यावेळी ज्या कोठडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवण्यात आलं होतं त्याच ठिकाणी मुस्लिम समाजाचा मुस्लिम मावळा मदारी मेहर हा छत्रपतींच्या बिछाण्यावर झोपला आणि छत्रपतींना पलायन करण्यासाठी तिथून सहकार्य केलं आणि हा राहुल सोलापूरकर यांनी म्हणे लाच देऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज आगल्यावरती किल्ल्यातून निघाले अशा प्रकारच्या नीच प्रवृत्तीचं वक्तव्य करून आज संपूर्ण शिवप्रेमींचा भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि शासनाला सुद्धा इशारा देत आहोत का नेहमी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा केला जातो आणि तो यापुढे सहन केला जाणार नाही यापुढे जो कोणी छत्रपतींचा अपमान करेल त्याला ब्रिगेडी माध्यमातून आणि ब्रिगेडी दणका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज आम्ही अशी शासनाकडे मागणी करत आहोत છત્રપતિ શિવાજી મુસ્લિમ બ્રિગેડ ચિંતા